तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अमरावती जिल्ह्यात सात हजार दोनशे सत्तावीस शेतकऱ्यांना अद्यापही नाफेडची प्रतीक्षा. वीस केंद्रावर दोन पॉईंट त्रेपन्न लाख क्विंटल खरेदी. एकतीस जानेवारीपर्यंत चालणार सोयाबीन खरेदी, शेतकऱ्यांची नोंदणी. शेतकरी कर्जमाफीवरून महायुती सरकारमध्ये मतभेद. भाजपच्या नेत्यांकडून कर्जमाफी करण्याची मागणी केली जात आहे, परंतु राज्य सरकारच्या लाडक्या योजनांमुळे तिजोरीवर अधिकचा भार पडल्याने अजित पवारांचा शेतकरी कर्जमाफीला विरोध असल्याची बातमी साम टीव्हीने दिली. गोंदिया जिल्ह्यातील दुग्ध उत्पादनात वीस टक्के वाढ, तब्बल तीनशे सहा गावांमध्ये झाली दुग्ध क्रांती. कामधेनू ग्राम दत्तक योजनेतून मिळाली अधिक बळकाटी. घरी कापसाची थप्पी, कमी भावात कापूस विकणार कसा? चंद्रपूर जिल्ह्यातील कापूस उत्पादकांमध्ये नाराजी, दरवाढीची शक्यता कमीच. जानेवारी संपला मात्र भाव वाढेना. प्रोत्साहन कधी, शासन निर्णयाची प्रतीक्षा. गडचिरोली जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांचा जीव लागला टांगणीला, मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मिळणार मोठं गिफ्ट. पीएम किसान योजनेचा निधी दहा हजार होण्याची शक्यता. केंद्र सरकार अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेऊ शकतं. पीएम किसान योजनेचा निधी वाढवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पीक विम्यात बोगसगिरी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आठ हजार पाचशे सोळा शेतकऱ्यांना योजनेचा लाभ देऊ नका, कृषी अधीक्षक कार्यालयाने राज्य शासनाकडे सादर केला प्रस्ताव. पीक विमा योजनेत बोगसगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ देऊ नका असा प्रस्ताव शासनास पाठवलेला आहे. या प्रस्तावावर शासन काय निर्णय घेत आहे याकडे लक्ष लागले. राज्यात बर्ड फ्लू फोफावतोय. मराठवाड्यासह ठाणे, रायगडात शिरकाव. चिकनपासून सावध रहा. दहा किलोमीटरपर्यंत पर्यवेक्षण सर्वेक्षण सुरू. नांदेडमधील अतिवृष्टीग्रस्तांना भरपाईचे वितरण सुरू. नांदेड जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीस या महिन्यात अतिवृष्टीमुळे पीक नुकसान झालेल्या सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनाने आठशे बारा कोटी अडतीस लाख रक्कम मंजूर केली. यवतमाळ जिल्ह्यात पीक विम्याचा यंदाही घोळ की भरपाई. कृषी विभाग म्हणते प्रक्रिया अंतिम टप्प्यात, पाच लाखांवर सूचना प्राप्त, तर साडेसात लाख शेतकऱ्यांनी काढला पीक विमा, एकच सूचना ग्राह्य धरणार. डेडलाईनची धाकधूक, आणखीन एक संकट. सात दिवसात तीन हजार शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदीचे आव्हान. हिंगोली जिल्ह्यात दोन लाख ऐंशी हजार एकशे बासष्ट क्विंटलची खरेदी. कृषी विभागातील योजनेत भ्रष्टाचार, धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता. तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह कृषी विभागातील या योजनेशी संबंधित अधिकाऱ्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
कर्जमाफीच्या आश्वासनाचा विसर, दोन महिने उलटूनही शेतकऱ्यांना कोणतीच मदत नाही. निवडणुकीत विजय झाल्यानंतर शेतकरी कर्जमाफी देण्याबरोबरच सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव देण्याचे आश्वासन महायुतीने दिले. महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले. सरकार स्थापन होऊन दोन महिने झाले, परंतु शासकीय पातळीवर शेतकरी कर्जमाफीच्या काहीच हालचाली दिसत नाहीयेत. पैसे नसेल तरी मिळेल वकील, शंभरावर जणांनी घेतला लाभ. विविध सेवा प्राधिकरण पीडित शोषित महिलांसह गरजूंना लाभ मिळतो. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध, लातूर धाराशिवमध्ये आंदोलन, सोलापुरातही शेतकरी आक्रमक. विदर्भातून गोवापर्यंत जाणारा आठशे किलोमीटरपर्यंतचा महामार्ग आहे, तर हा महामार्ग राज्यातल्या बारा जिल्ह्यातील तीर्थक्षेत्रांना जोडणारा हा महामार्ग ठरेल. तुरीचे भाव वाढले, हळद दोनशेंनी घसरली. हिंगोली बाजार समितीच्या मोंढ्यातील चित्र. सोयाबीनची दरकोंडी कायम, हळदीची आठशे वीस क्विंटल आवक. रेल्वे होणार डबल डेकर, पंतप्रधानांची मंजुरी. प्रवासी व मालवाहतूक एकत्र करण्याची योजना, पंतप्रधानांशी चर्चेनंतर ग्रीन सिग्नल. शेतकऱ्यांना धान्याऐवजी रोख अनुदान देण्याची मागणी. अन्नधान्य पुरवठा विभागामार्फत शेतकऱ्यांना स्वस्त धान्य दुकानातून धान्याऐवजी रोख अनुदान देण्यात येते. बहुतांश शेतकऱ्यांनी रोख अनुदानाऐवजी धान्य देण्याची मागणी केली आहे. नांदेड जिल्ह्यात बोगस विम्याचे पीक, बीड घोटाळ्याशी कनेक्शन, चक्क गायरान मंदिराच्या जागेवरही दाखवले पीक. तीन वर्षांपूर्वी मरण पावलेल्या शेतकऱ्याच्या नावावरही पीक विमा भरला गेलाय. प्रशासनाने केलेल्या छाननीत आतापर्यंत तीन हजार आठशे प्रकरणे पुढे आलेली आहेत. आणखीन छाननी सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यात सोयाबीन विक्रीसाठी आणलेल्या वाहनांच्या अर्धा किलोमीटरपर्यंत रांगा. तीन दिवसांपासून शेतकऱ्यांचा मुक्काम. मध्यंतरीच्या कालावधीत बारदाना अभावी सोयाबीन खरेदी बंद होती आणि याचमुळे शेतकरी तात्काळ थांबले. आता पुन्हा खरेदी सुरू करण्यात आली असून खरेदी केंद्राच्या बाहेर शेतकऱ्यांनी आणलेल्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. डेंग्यूच्या डंखावर सापडला उपाय. हवामान वैज्ञानिकांकडून साथीबाबत अंदाज देणारे मॉडेल विकसित. शेतकऱ्यांना आठ दिवसात पीक विमा परतावा मिळणार. पीक विमा न मिळालेल्या आंबा काजू बागायतदारांना आठ दिवसात परतावा मिळेल, असे आश्वासन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी जिल्हा कृषी अधीक्षकांशी चर्चा केल्यानंतर पदाधिकाऱ्यांना दिले. शेतकऱ्यांना कापसाचा उत्पादन खर्च निघण्यासारखा तरी भाव मिळावा. कापसाला सहा हजार पाचशे ते सात हजार रुपयेपर्यंतचा भाव मिळतो, परंतु कापसाला दहा हजारांचा भाव हवा. गैरप्रकार याचा अर्थ भ्रष्टाचार आहे का? कृषी मंत्री संतापले, म्हणाले पीक विमा योजनेत होणारे गैरप्रकार रोखणार. पीक विमा योजना बंद करणार आहे हे कोणी सांगितलं, असं वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं. त्यामध्ये होणारे गैरप्रकार रोखण्यासाठी उपाययोजना करणार असल्याचं ते म्हटले.
नदीजोड प्रकल्पाच्या सर्वेक्षणाचे आदेश जारी. पहिल्या टप्प्यात होणार एक हजार दोनशे बत्तीस कोटींचा खर्च. खर्चात आणखी वाढ होण्याची शक्यता. पुणे नाशिक द्रुतगती महामार्गात जुन्नरमधील शेतकऱ्यांचा विरोध. पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग कायमस्वरूपी रद्द करावा, रद्द झाल्याची राज्य शासनाने तशी अधिसूचना काढावी या आग्रही मागणीसाठी पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी जुन्नर तालुक्यातील राजुरी येथे शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने बैठक घेतली गेली. तूर देणार शेतकऱ्यांच्या हातावर तुरी, भाव पडल्याने हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी. अजित पवार शरद पवार यांच्यात बंद दाराआड चर्चा, व्यासपीठावर मात्र साहेबांबरोबर बसणे टाळले. मोठी बातमी, एक एप्रिलपासून महागणार महामार्गावरील प्रवास, पाच ते दहा रुपयांनी वाढणार टोल टॅक्स, वाहनांच्या वर्दळीमुळे वाढला देखभाल दुरुस्तीवरील खर्च. सध्या राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांना विशेषतः कारसाठी पंच्याहत्तर रुपये, टेम्पोसाठी एकशे पंधरा रुपये तर सहा टायर वाहनांसाठी दोनशे पंचेचाळीस तर दहा ते त्याहून अधिक टायरच्या वाहनांसाठी तीनशे पंच्याण्णव रुपयांचा टोल टॅक्स भरावा लागतोय. पंतप्रधान आवास योजना राज्यात ठप्पच, परवडणाऱ्या घरांची प्रतीक्षा कायम, लाभार्थ्यांमध्ये अस्वस्थता. परभणी जिल्ह्यात एक जिल्हा एक उत्पादन अंतर्गत ऊस पिकाची निवड. बांगलादेशी लाभार्थी मिळाल्यानंतर योजनेत होणार मोठा बदल, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली अपडेट. वाल्मिक कराडचं काळं साम्राज्य, बापू आंधळे हत्या प्रकरणाला नवीन वळण, महादेव गीतेंवरील हल्ल्यातही सहभाग, मोठा व्हिडिओ पुरावा समोर. करंजीच्या संत्र्यांची व्यापाऱ्यांना भुरळ, जागेवरच खरेदी, व्यापारी मजुरांसह दाखल. पस्तीस संत्र्यांच्या प्रति किलो पस्तीस ते चाळीस रुपये भाव देत आहेत. अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीत लिंबाला साडेपाच हजारांचा भाव, बाजार समितीच्या आवारात अठ्ठावीस पॉईंट एकावन्न क्विंटल आवक. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न द्या, ठाकरे गटाची मागणी, केंद्र सरकारने नेहमीच उपेक्षा केल्याचा आरोप. ठाकरे सेनेला मिळणार विरोधी पक्षनेतेपद, महाविकास आघाडीच्या बैठकीत घेतला निर्णय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.